असं या ठिकाणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण हे डाका टाकण्याची पद्धत, दुसऱ्या पक्षाचे नेते चोरणं आणि लोकांचे मूळ मुद्द्यावरून त्याला डायव्हर्ट करणं ही परिस्थिती आज महाराष्ट्रात चाललेली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीपंपाला विद्युत नाही. हंगाम आता उन्हाळी चालू आहे, शेतकरी परेशान आहेत. आठ तासाचं लाईन देण्याच्या जागी चार तास दोन तास लाईन त्या ठिकाणी राहते आणि शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. उद्रेक आहे. एक एकीकडे सरकार आपल्या दारीच्या माध्यमातून त्या जिल्ह्याच्या डीपीडीसीचा म्हणजे त्या जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटचे पैसे यांनी खर्च केले. आम्ही कसं लोकांच्या सोबत आहोत, लोकांसाठी काही योजना आणतो आहे, ज्या काँग्रेसने केलेल्या योजना, ज्या आम्ही पंचायत समिती पातळीवर आमच्या सभापती किंवा आमचा बी डी ओ वाटत होता, आमचा तहसीलदार वाटत होता, हे त्या ठिकाणी जाऊन तो अहंभाव आणतात की आम्ही हे योजना वाटतो आहे. पण आज आपण पाहतोय आणि त्या ठिकाणी जाऊन हे घोषणा करतात, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी तिथं जाऊन घोषणा केली ऊर्जा मंत्री म्हणून की शेतकऱ्यांच्या शेती पंपाला आम्ही बारा तास विद्युत देऊ. शेतकऱ्यांनी त्या पद्धतीची शेतीची तयारी केली, तेवढी लागवड केली आणि आज शेतकऱ्यांचं पीक त्या ठिकाणी संपते आहे, पाण्याबिना मरते आहे आणि शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. तरी महाराष्ट्राच्या सरकारला शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये रस आहे का? त्याच्यामध्येच शेतकरी आत्महत्या करावं आणि आम्ही इकडे हाही करावं आणि आम्ही याचा तोडला त्याचा तोडला, आम्ही आमचे नरेंद्र मोदी फार सक्षम नेतृत्व आहे, त्या शेत विकासासाठी हे सगळे लोक येतात, सक्षम काय भारत करायचा, विकासशील भारत करायच्या दृष्टिकोनातून येतात आहेत. हे थोतांड यांनी आता थांबवावं आणि या थोतांडाच्या मागं लोकांचा उद्रेक समजला पाहिजे. तुम्ही सत्तेत आहात आणि सत्तेत असल्यामुळे जनतेचे प्रश्न काय महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये राज्याच्या बेरोजगारांचा प्रश्न अजून महत्त्वाचा आहे. नोकऱ्याच्या नावाने अक्षरशः तरुणांना फसवण्याचं पाप आपण लोक करतात आहात. ऑनलाईनमधून त्यांना पै पैसे गोळा करतात आणि नोकरीचं आमिष दाखवतात आणि मग पेपर फुटीचं कारण दाखवून पेपर रद्द करताना आपण पाहतो आहे. एम पी एस सीच्या परीक्षा असतील, शिक्षक भरती असेल, या याच्यामध्ये सुद्धा आता त्यांनी वीस हजार शिक्षकांची भरती जाहीर केली, आता आचारसंहिता लागेल. या पद्धतीनं तरुणांना फसवणं आणि त्यांचं जीवन उद्ध्वस्त करणं हे पाप हे लोक करतात आहे. त्याचप्रमाणे भ्रष्टाचार आणि गुंडाइझम महाराष्ट्रामध्ये ज्या पातळीवर वाढलेला आहे त्याची यांना काळजी नाही.
फक्त आम्ही यांचे लोक फोडली असं एक आनंद, असुरी आनंद व्यक्त करणं एवढंच सरकारची आज भूमिका आपण पाहतोय. सामान्याच्या लोकांना आज त्याच्याकडे दोन टाइमचं खायला आहे की नाही त्याची काळजी करायचं कारण नाही. फक्त दीडशे रुपयाचं धान्य दर महिन्याला देऊन त्याच्या हातातलं काम हिसकून ऐंशी कोटी लोकांना आम्ही धान्य पुरवतोय, एवढंच असुरी आनंद व्यक्त करण्याचं पाप हे लोक करताना आपण पाहतोय. ज्या माइंडने हे सगळं केलं होतं ते माइंड आता आमच्याकडे नाही, त्याच्यामुळे आता आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करायला तयार नाही.
तुमचा आरोप कोणावर?
आम्ही सांगितलं, आम्ही ज्या माइंडनी केलं होतं ते माइंड आमच्याकडे नाहीत, त्यामुळे अंडोरे साहेबांना राज्यसभेची तिकीट देऊन एक काँग्रेस पक्षाने जो विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचं मनापासून आभार, आमच्या हायकमांडचा आभार मानतो. मी प्रकाश आंबेडकर साहेबांबद्दल काहीच बोलत नाही, ते आमचे आदरणीय आहेत. बोला.
पण नानाजी, जे काही घडलंय, जे काही घडलं त्याच्यावरून त्यानंतर म्हणजे अशोक चव्हाणांचं जाणं, पक्षामधून कुठून तरी अशी चर्चा आहे की तुमची कान उघडणी झालेली आहे किंवा तुमच्या जबाबदाऱ्या येत्या काळामध्ये कमी केल्या जाणार.
प्रकाश आंबेडकर यांनी काल एक लोकशाही मराठी बोलताना उन्होंने.
काल आमच्या प्रभारींनी तुमच्या प्रश्नाच्या उत्तराला सांगितलं की आमचं लिडरशिप महाराष्ट्राची नाना पटोले हे सांगितलं आहे. आता काय सांगावं त्यांनी, अजून काय सांगावं, हायकमांडनी काय सांगावं ते सांगा, ते अजून सांगतील, तुम्ही विचाराल ते आल्यानंतर प्रश्न. पण या पद्धतीच्या अफवा उडवून आम्हाला त्याला नाना पटोलेला काहीच फरक पडत नाही, पण पक्षाला आणि नाना पटोलेला दोघांनाही सिंपती मिळते, या पद्धतीच्या अफवा उडवत राहा. म्हणून मी त्यांना काल आव्हान केलं की अशोकराव वापस येऊन जा, तिकडे फार त्रास होणार तुम्हाला, असं मी कालच आव्हान केलं त्यांना. आम्हाला काळजी आमच्या अशोकरावांची. आता नारायण राणे साहेब आहे, साहेबांबद्दल काय बोलता येईल का आपल्याला? जरांगे बिचारा जमिनीतला माणूस आहे, त्याच्यामुळे जरांगेबद्दल ते काही बोलू शकतात असं मला वाटतं. पण आखरी नेतृत्व कोण ठरवतं हे जनता ठरवतं. त्याच्यामुळे सर्टिफिकेट त्यांना द्यायची, भाजपमध्ये असल्यामुळे त्यांना सर्टिफिकेट द्यायचं काही काम त्यांच्याकडे दिलं असेल नारायण राणे साहेबांकडे तर मला माहिती नाही, त्याच्यामुळे पण ते सर्टिफिकेट वाटतात आजकाल ते. अशी आमची कुठलीही चर्चा कालच्या पातळीवर झाली नाही. तातडीनं जागा वाटपाचा निर्णय करून आपण सगळेजण सामूहिकरीती कॅम्पेन सुरू करावा हाच आमचा कालचा प्रस्ताव होता. शरद पवार साहेबांसोबत कुठली मर्ज, त्यांची पार्टी काँग्रेसमध्ये मर्ज करावा असा कुठलाही आमच्याकडून कोणी प्रस्ताव दिला नाही किंवा शरद पवार साहेब पण या विषयावर कुठेही बोललेले नाहीत. त्याच्यामुळे कालच्या मीटिंगमध्ये याच्यावरची कुठलीही चर्चा झालेली नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.